रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. सर्वात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडीत आज शंभर कांदा गाड्यांची आवक आली होती. उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा गोल्डी दोन हजार दोनशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहे. तर जोडबदला एक हजार सहाशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकला आहे. तर पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव कालच्या बाजारभावाच्या म्हणजेच परवाच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये आज काहीसे कमी झालेले आहेत. तर मुंबई येथे आज एकशे चौतीस कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर क्वालिटीचे कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे तीन हजार ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा कांदा दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी दोन हजार दोनशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल त्रेपन्न हजार तीस कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे तीन हजार पाचशे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त चार हजार रुपयापासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव निघालेला आहेत. तर नवीन कांद्याचे भाव तीन हजार दोनशे रुपयापासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे नवीन कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.